नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. आजच्या आयुष्यामध्ये सर्वांना गरजेची अशी वस्तू आहे ती म्हणजे पैसा. आणि पैसा आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे स्टोन आणि क्रिस्टल तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, पैसा आकर्षित करण्यासाठी लागतो तो pyrite stone, pyrite crystal, त्याचे बेनिफिट्स आणि तो कोणत्या कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्याला मिळणार आहे, कोणत्या प्राईसमध्ये मिळणार आहे, हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता, हे भरपूर असे क्रिस्टल यांच्याकडे आहेत, त्याचे ब्रेसलेट्स तुम्हाला मिळतात, त्यांच्याकडे स्टोनसुद्धा आहेत, ज्या तुमच्या समस्येनुसार तुम्ही परिधान करू शकता, तुमच्या घरातसुद्धा ठेवू शकता. आणि आज आपण पाहणार आहोत pyrite stone आणि पायराईट क्रिस्टलबद्दल संपूर्ण माहिती आणि त्याचे फायदे, ते कसे परिधान करायचे, कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्याला मिळतात बघूया आणि या संबंधित संपूर्ण माहिती देणार आहे. परत एकदा स्वागत आहे Upesh Savla सरांचं, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
तर तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण pyrite stone ठेवलेले आहेत, जसं pyrite ट्री आहे आणि अगदी छोटे छोटे स्टोन सुद्धा आहे, रिंगमध्ये सुद्धा आहेत. तर याचे सगळ्यांचे बेनिफिट्स काय, कसे परिधान करू शकतो तुम्ही सांगू शकता?
हे पायरेटचे ट्री आहेत.
ओके.
पायरेटचे टंबल्स म्हणतो याला.
ओके.
हे घरामध्ये ठेवू शकतो तुम्ही का तुमच्या ऑफिसमध्ये पण तुम्ही ठेवू शकतो.
अच्छा.
These are natural pyrite stone clusters, different forms of clusters, shining.
yes. Okay, हा आपण सोबत पण ठेवू शकतो.
या सोबत पर्समध्ये, पॉकेटमध्ये पण तुम्ही ठेवू शकतो.
ओके, बर. आणि हे साधारणतः स्टार्टिंग प्राइस काय आहे याची?
हां, स्टार्टिंग याची 99 रुपीजपासून आहे.
अरे वा, तर बघा तुम्हाला अगदी 99 रुपयापासून हे क्रिस्टल्स तुम्हाला मिळत आहे, हे स्टोन तुम्हाला मिळत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल अनेक चॅनल्सवर तुम्हाला पायराईटचे बेनिफिट सांगण्यात येतात आणि हे pyrite stone तुम्हाला कुठे मिळतील आणि अगदी स्वस्तात आणि मस्त.
तर ही शॉप आहे गोरेगावला. गोरेगाव वेस्टला जर तुम्ही आलेत तर स्टेशन रोडवरच ही दुकान आहे, त्याचं नाव आहे Atlas Emporium.
तर फक्त 99 रुपयाला हा तुम्हाला pyrite stone इथे मिळणार आहे. आणि बाकी हे कशासाठी आहे?
हे कॅबोशन्स आहे, कॅबोशन्स म्हणतात याला.
ओके. अच्छा.
आणि हे तुमच्या ऑफिसमध्ये, तिजोरीमध्ये पण तुम्ही ठेवू शकतो असं.
वा.
आणि याचा तुम्ही हिलिंग पण करू शकतो. पायराईट हिलिंगसाठी असं आहे, बॉडीवरती एनर्जीसाठी पण असं तुम्ही करू शकतो सर्व्हिस पायराईट.
अच्छा. वा. फक्त या क्रिस्टल्सचे धन आकर्षित करण्यासाठीच फायदे नाही, तर अनेक फायदे आहे आरोग्यासाठी सुद्धा.
हां हां,
स्वतःला लो फील होत असेल तर आपण.
बॉडीच्या वेगळं, हां, बॉडीच्या वेगळ्या पार्ट्समध्ये पण तुम्ही हिलिंग करू शकतो असं.
वा, छान.
काही हिलर्स लोक हे यूज करतात बॉडीच्या वेगळ्या वेगळ्या पार्टवरती, पेट चक्रवरती.
ओके. पार्टमध्ये. वा.
हे का पायराईटचे नॅचरल पेंडंट आहे. हे सगळं नॅचरल स्टोन आहे. याच्यामध्ये काही मिक्सिंग, काही कलर, काही सिंथेटिक काहीच नाही.
येस. येस,
संपूर्णपणे नॅचरल आहे.
नॅचरल आहे. तर हे पेंडेंट सुद्धा.
मार्केटमध्ये खूप असं डुप्लिकेट मिळतं असं हे असं वेगळं वेगळं डुप्लिकेट पण ठेवू शकतो तुम्ही.
अच्छा, हे बघा तुम्ही डुप्लिकेटमध्ये आणि ओरिजिनलमध्ये फरक बघू शकता.
हे कलर असं असतं. This is natural pyrite. हे कोटेड आहे.
ओके.
हे हेमटाईटला कोटिंग करून केलेलं आहे आणि काही लोक हे पायराईट करून विकतात मार्केटमध्ये असं असतं.
Okay.
This is the original stones.
अच्छा.
आणि हे कार्विंग गुड लक सिम्बॉलसाठी झिबू सिम्बॉल कार्विंग करून केलं पायराईटच्या पण. आणि हे मेन, अगदी मेन गोष्ट आहे, पायराईटला हे एनर्जी प्लेटवरती ठेवा तर ज्याचा जास्त एनर्जी वाढणार त्याच्यामध्ये.
ओके, वाढणार आपल्या घरामध्ये ठेवलं तर.
मेन एनर्जी प्लेट्स म्हणतात आम्ही पायराईटच्या बेसिसमध्ये.
ओके, तर बघा याच्यासोबत तुम्ही एनर्जी प्लेट सुद्धा घेऊ शकता, ती बूस्ट होईल एनर्जी.
हां,
आणि हे तुम्हाला डेस्कवर ठेवायचं असेल तर आपण ठेवू शकतो डेस्कवर.
हा तरी पडेल आपल्या टेबलवर.
ओके, आपल्या ऑफिसच्या टेबलवर, स्टडी टेबलवर आणि स्वतःला आपण हील करण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो अगदी त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर असे हे पायराईट पेंडेंट सुद्धा आहेत.
हा पेंडंट व्हरायटीज या, हे आम्ही ड्रुझी स्टोन म्हणतो याला, ड्रुझी स्टोनचे पेंडंट आहे तसं.
हे बघा, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही. ओके,
हे स्टोनला आपण संपूर्ण ड्रुझी, काही काही ड्रुझीमध्ये असं अंगठ्या पण आहेत, फोल्डिंग पण आहेत अंगठ्या, असं फोल्डिंग पण तुम्ही वापरू शकतो असं साईजवरती असं असं. आणि ह्याला तुम्ही सॉफ्ट क्लॉथून वाईप पण करू शकतो, साफ पण करू शकतो असं काय
अच्छा, ओके. आणि जर हे स्टोन आपण घेतले तर मग याला ऊर्जावान बनवण्यासाठी काही विधी वगैरे आहेत का? म्हणजे नॉर्मली घेतलं आणि ठेवलं असं चार्ज करावं लागते?
नाही. हां, लाईक नॉर्मल तुम्ही चार्ज करून उन्हाच्या तापमध्ये ठेवून, आता सेलानाईटची प्लेट असते त्याच्यावरती पण तुम्ही चार्ज करू शकतो असे सेलानाईटची प्लेट.
ओके ओके. तर ही चार्ज करून सुद्धा यांच्याकडे मिळतील. जर तुम्हाला घरी चार्ज करायची असतील तर ती प्लेट आहे त्यांच्याकडे.
हां हां, सेलानाईटची प्लेटवरती पण तुम्ही चार्ज करू शकतो असं काही पण असं.
ओके, तर अशी ठेवून द्यायची हे.
हे सेलानाईटची प्लेट असते.
ओके, तर जसं मी सांगितलं.
हे सेलानाईटची प्लेट आहे, हे फक्त 200 रुपयाला मिळेल तुम्हाला.
ओके, वा. तर हे बघा, ही प्लेट तुम्ही कुठलेही स्टोन खरेदी करणार असाल आणि त्याची ऊर्जा वाढवायची असेल तर अशी प्लेट तुम्ही घेऊ शकता, फक्त 200 रुपयाला आहे. आणि जसं आपण आणखी काही क्रिस्टल्स बघणारच आहोत, पण आज आपण कव्हर करतोय फक्त पायराईट. तर पायराईटचे बेनिफिट्स तुम्हाला सांगते, फक्त पैसा आकर्षित करण्यासाठीच नाही तर आरोग्यासाठी, स्वतःला हील करण्यासाठी आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, कुठे इंटरव्ह्यूला जात असेल तर कॉन्फिडन्स लो नको व्हायला, त्यासाठी सुद्धा तुम्ही असे क्रिस्टल्स, pyrite crystal तुम्ही आपल्या सोबत ठेवू शकता. त्याचप्रमाणे आणखी ब्रेसलेट सुद्धा आहेत. नॉर्मली आजकाल आपण बघतो भरपूर लोक असे पायराईटचे ब्रेसलेट घालताना दिसतात आपल्याला, तर याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
यामध्ये प्लेन पण आहे आणि कटिंग पण आहेत आणि कॉस्मिक कटिंग पण आहेत, सगळे व्हेरायटीज पण पायराईटच्या.
ओके, हे बघा, तुम्हाला ज्या पद्धतीने साईज आवडणार असेल किंवा कशी डिझाईन आवडणार तुम्ही त्या पद्धतीने चॉईस करू शकता. तर 399 पासून याची ब्रेसलेटची प्राइस आहे. आणि अगदी तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त आहे तर तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे अगदी छोटेसे 99 रुपयाचे असे स्टोन तुम्ही खरेदी करू शकता. आणि रिंग सुद्धा आहे. हे बघा, रिंगमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हेरायटी. हे बघा, मी पण परिधान केलेली आहे पायराईटची ही रिंग. आणि जसं पेंडेंट दाखवले तिथे वेगवेगळे पेंडेंट आहे, हे सुद्धा तुम्हाला कमी किमतीला तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि कमीमध्ये तुम्हाला पायराईट हवा असेल तर हा 200 रुपयाला आहे.
लहान साईज
आणि जसं मी हातात घेते तर याची ऊर्जा आपल्याला जाणवते जेव्हाही तुम्ही हे हातात कुठलेही, कारण इथे सगळे जे स्टोन आहेत ते ओरिजिनल स्टोन आहे.
क्वालिटी
आणि पायराईट जसं त्यांनी एक डुप्लिकेट पायराईट दाखवला तर याची ऊर्जा आपल्या हाताला, याचे कंपन आपल्या हातात जाणवतात. आणि हा नॉर्मल डुप्लिकेट आहे तर याला काहीच असा भास होत नाही किंवा हा वाटतोय की डुप्लिकेट आहे तो, पण हे जे ओरिजिनल स्टोन तुम्ही हातात घेता तर त्याचे कंपन तुमच्या हाताला नक्कीच जाणवतात.
हे नॅचरल, एकदम नॅचरल आहे.
याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि जसं सांगितलं त्यांनी हे असे प्लेट्स वगैरे दिलेले आहेत, तर या प्लेट्सवर तुम्ही हे पायराईट ठेवून त्याची ऊर्जा डबल करू शकता, बूस्ट करू शकता. त्यानंतर हे काय आहेत क्यूबमध्ये?
हे पायरेटचे क्यूब आहे, तुमच्या पर्समध्ये, लहान वॉलेटमध्ये, पर्समध्ये तुम्ही ठेवून जाऊ शकतो.
ओके
तुम्हाला ट्रॅव्हल कुठे तरी केले तर तुम्हाला ती, अरे हार्ड पायरेट आहे म्हणजे तुटणार नाही, असं काही पण करून, काही पण केलं तुटणार नाही.
ओके, वा, अच्छा. आता मला सांगा, ते छोटे छोटे जे पायराईट आहे आपण कॅरी करतो, तर एखादी वेळेस फुटला वगैरे तर मग त्याला यूज करता येतं का परत?
हां हां हां, परत यूज करू शकतो त्याला आपण, परत यूज करू शकतो, यूज करू शकतो.
ओके, त्याचे तुकडे आपण यूज करू शकतो.
काय तुटलं तरी त्याचं. आणि ह्याचे एकदम लहान लहान बारीक चुरं असतात की कट स्टोन असतात, लाईन स्टोन असतात, ते पण आम्ही जमीनच्या वास्तूमध्ये पण टाकतो, असं यूज करू शकतो याला.
हां, ओके, अच्छा, बर,
म्हणजे असं हे असं ग्रेन, असं असं एक बारीक बारीक चुरा आहे म्हणतात आपण चुरा, असं ते चुरा पण जमीनच्या वास्तूमध्ये यूज करू शकतो.
हे बघा,
कोणाच्या घर, कोणाचे ऑफिस, हां नाही, कोणाचं ऑफिस, घर, बंगल्याच्या आतमध्ये खालीमध्ये तुम्ही फ्लोरिंगमध्ये पण तुम्ही पायरेटचे असं चिप्स टाकू शकतो, पावडर आणि चिप्स.
तर फुटला तरी काळजी करण्याची गरज नाही म्हणजे.
त्याच्या पावडर पण येतो, चिप्स पण येतो असं पावडर.
छान. आणि जसं पायराईड आपल्याला पैसा आकर्षित करण्यासाठी तर महत्त्वाचा आहे, पण त्याचनुसार साईजसुद्धा महत्त्वाचा आहे.
हां हां,
आपल्या घरामध्ये आपल्या नजरेला तो सतत दिसला पाहिजे आणि त्याच्यामुळे आपलं संतुलन जे आहे स्थिर राहिलं पाहिजे, आपल्याला नवीन नवीन आयडियाज आल्या पाहिजे, असा त्याचं बेनिफिट्स आहे. त्याच्यासाठी आपण मोठा पायराईडसुद्धा आपल्या एरियानुसार घेऊ शकतो. आपल्या बेडरूममध्ये ठेवायचा असेल किंवा स्टडी टेबलवर ठेवायचा असेल, ऑफिसच्या ठिकाणी ठेवायचा असेल, तर त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे साईजमध्ये हे पायराईट मिळतात. अगदी या साईजवर, अगदी त्या छोट्या साईजपासून 99 पासून ते आहेत. आणि हे मोठे मोठे तुम्ही स्टोन बघू शकता. याचे भरपूर असे बेनिफिट्स तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. आणि तुम्ही आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बरेच असे चॅनल बघत असाल जिथे तुम्हाला पायराईटचे बेनिफिट्स सांगण्यात येतात किंवा फक्त पैसा आकर्षित करण्यासाठी तुम्हाला पायराईटबद्दल सांगितलं जातं. ब्रेसलेट परिधान केलं तर पैसा आकर्षित होतो, तर असं नाही आहे. कोणतीही वस्तू तुम्ही जर ती मनापासून आणि श्रद्धेनं परिधान केली तर त्याचे तुम्हाला बेनिफिट मिळतात. तर असं नाही की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या परिस्थितीतून, कोणत्या ना कोणत्या जागेतून पैसा तर मिळेलच, मात्र तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतील, पैसे कमवण्याच्या आयडियाज सुचतील. तर असे हे बेनिफिट्स आहेत या पायराईट स्टोनचे. तर तुम्ही हे इथनं घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये भरपूर असे व्हेरायटी आहेत. आणि मला सांगा, हे जे मोठे आहेत त्याची किती किंमत जास्त म्हणजे जाऊ शकते?
हे मोठे म्हणजे हां हां, किलोवरती पण येतात आणि नॉर्मल सगळे मिळतात.
किलोनी मिळतात की नॉर्मली असं आपण घेऊ शकतो? ओके ओके
आणि मेन पायरेटची ही गोष्ट आहे की मेन तुम्ही अग्नी, नैऋत्य, पश्चिम, वायव्य दिशेला तुम्ही ठेवू शकतो.
ओके, दिशा महत्वाची आहे.
दिशा महत्वाची आहे.
ओके
आणि काही लोकांना तुम्ही जन्म कुंडलीच्या हिशोबाने मी तुम्हाला ठेवायला सांगतो सर, कुठल्या त्याच्या राशीमध्ये पण असं देऊ शकतो.
ओके, अच्छा,
आणि ज्यांना जास्तच प्रॉब्लेम आहे पैशाचा, फायनान्शियल डिफिकल्टीचा, फायनान्शियल ट्रबल्स आहे, त्याला तर pyrite ठेवावं तेव्हा
ओके. तर बघा, कोणाला खूप जास्त कर्जाचा डोंगर असतो, आणि नंतर पैशाची खूप कमतरता भासत असते, कितीही पैसे कमवले तरी सतत पैशाची चणचण जाणवत असते, तर त्याच्यासाठी हा पायराईट काम करतो आणि त्याला ऊर्जा देणेही तितकंच महत्त्वाचं आहे.
खर्च डोंगराचा.
ती ऊर्जा कशी द्यायची, आपण साधं ब्रेसलेट जरी घातलं तर ते ऊर्जावान कसं बनवू शकतो आणि एखादी स्टोन जरी आपण आपल्या घरात ठेवला तर तो ऊर्जावान कसा बनवू शकतो, तर ते सुद्धा आपल्याला इथे जाणून घेता येणार आहे. Upesh Savla सर आपल्याला ते नक्कीच मार्गदर्शन करतील आणि कोणत्या योग्य दिशेला हे पायराईट ठेवल्याने आपल्याला काय बेनिफिट्स मिळतात हे सुद्धा ते सांगतात. आणि जसं मी सांगितलं की फक्त पैसा आकर्षित करण्यासाठी नाही तर ध्यानासाठी किंवा आरोग्यासाठी आणि बऱ्याच समस्या सोडवण्यासाठी हा पायराईट तुम्हाला अगदी फायदेशीर ठरू शकतो. आणि जसं आपल्या घराचा एरिया किती मोठा आहे त्याच्यावर मग एवढूसा स्टोन काम नाही करणार, मग त्याच्यासाठी तुम्हाला थोडा मोठा घ्यावा लागेल, तर ते सुद्धा आपल्याला गाईड करतील की कोणत्या प्रकारचे आपण हे स्टोन आपल्या घरासाठी निवडू शकतो, आपल्या घराचा एरिया पाहून.
याच्यामध्ये काय pyrite AAA ग्रेडचे आहे, काय BB ग्रेडचे आहे.
ओके,
AAA ग्रेडचे एकदम चांगले क्वालिटी असतात बघा त्याच्यामध्ये.
हो, तर तुम्ही इथे क्वालिटी पण बघू शकता.
वेगळे वेगळे क्वालिटी.
या छोटे छोट्या याच्यात जे क्रिस्टल चमकतायत हे बघा.
हां हां pyrite क्यूब्स म्हणतात याला.
ओके, हे pyrite क्यूब्स आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता.
हे क्लस्टर फॉर्मेशन्समध्ये आहे.
हे ज्या पद्धतीने ते चमकतं आणि आपली नजर त्याच्यावर जाते तेवढा आत्मविश्वास आपल्याला येतो, तेवढ्या आयडियाज आपल्याला येतात. आणि हे तुम्ही बघू शकता किती मोठा स्टोन आहे आणि वजनदार सुद्धा आहे. आपलं घर खूप मोठं असेल, हॉल खूप मोठा असेल तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे साईज निवडू शकता आपल्या घरासाठी. आणि अगदी या साईजचे जरी तुम्ही घेतलेत तरी त्याचीही बेनिफिट्स तुम्ही अनुभवू शकता. मला सांगा, हे पायराईट कोणी पण वापरू शकतं की राशीनुसार, जन्मकुंडलीनुसार असं काय?
येस, याच्या नाही नाही राशी बघायला पाहिजे नाही, कोणी पण येऊ शकतो, वापरू शकतो. This is good for finance, money finance आहे, कॉन्फिडन्ससाठी पण चांगलं आहे.
okay, ज्यांना पैशाच्या समस्या आहे किंवा आणखी काही. येस,
डेप्ट क्लिअरन्स फायनान्ससाठी पण चांगलं आहे. त्यापेक्षा
तर बघा हे जे ब्रेसलेट आहे तर ते तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तर तुम्ही घेऊ शकता. आणि जसं त्यांनी सांगितलं की पायराईडला राशी किंवा जन्मकुंडलीची गरज नाही, तर ज्यांना कोणत्याही समस्या असेल तर ते लोक पायराईटचा उपयोग नक्कीच करू शकतात आपल्या लाईफमध्ये आणि आपलं जीवन नक्कीच सकारात्मक बनवू शकतात. तर या पायराईटबद्दल बोलायचं झालं तर याचं नाव जे आहे ते सेकंडमध्ये FoolsGold नावाने सुद्धा या स्टोनला ओळखतात. आणि जसं मी सांगितलं की हे स्टोन आपल्याला ऊर्जाच देत नाही तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर ठेवतात. आजूबाजूला कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असेल आणि आपल्याला मानसिक अस्थिरता जाणवत असेल तर त्याचपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळू शकते. आपलं मन एकाग्र करते आणि आपल्या मनाला शांती प्रदान करत असते. शिवाय हे स्टोन आहे जे आपल्याला आकर्षण शक्ती वाढवण्यासही मदत करते, आपल्याला चांगली झोप देते. जर आपण हे बेडच्या खाली किंवा आपल्या पायाजवळ जर ठेवलं तर आपल्याला यामुळे गाढ झोपसुद्धा लागू शकते.
तर असे हे भरपूर बेनिफिट्स आहे या पायराईट स्टोनचे, ज्यामुळे आर्थिक समृद्धी तर होतेच, शिवाय आत्मविश्वास वाढतो आणि शरीरातील ऊर्जा जी आहे ती संतुलित राहते आणि आपले जे चक्राज आहे ते सक्रिय राहतात. एवढंच नाही तर आपल्या घरामध्ये जर आपण हा स्टोन ठेवला आणि जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असेल, कोणतंही काम पूर्ण होत नसेल, तर हा pyrite stone आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो आणि आपल्या कामातील अडथळे आणि अडचणी दूर करण्यास मदत करतो असंही म्हणतात. तर तुमच्या कामात जरी अडचणी येत असतील, प्रत्येक काम होत नसेल, कुठे बाहेर जाता इंटरव्ह्यूला नोकरी लागत नसेल किंवा कोणतीही अडकलेली कामं पूर्ण करायची असेल, तर हे pyrite stone तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच निवडू शकता. तर या पायराईट स्टोनचे फायदे आपण आज बघितलेत. यानंतर आणखी क्रिस्टल्स आहेत आणि स्टोनसुद्धा आहेत ज्याचे ब्रेसलेट परिधान करू शकता तुम्ही, घरासाठी निवडू शकता. आणि जसं पायराईट स्टोनचे ट्री दाखवले तसे अनेक स्टोनचे ट्रीसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ते आपण पुढील भागामध्ये कवर करूया. आणि जे पायराईट स्टोनचे बेनिफिट्स आहे ते तर मी सांगितले. याही व्यतिरिक्त याचे आणखी काही फायदे तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा पायराईट आहे का, त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.
नमस्कार.